नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. त्या दोघींना घेऊन गाडी सिग्नलवर थांबली होती. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला मनाली तिच्या स्कूटीवर होती. इकडे तिकडे पाहत तिचं लक्ष त्या काळ्या गाडीकडे गेलं आणि नंतर आत बसलेल्या प्रियाकडे. आश्चर्याने चक्कर येऊन पडायची बाकी होती मीनू. फक्त स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. महागड्या साडीमधली प्रिया, तीही एवढ्या पॉश गाडीमध्ये. तिने रिरकून पाहिलं तर तिच्या गळ्यात मंगळसूत्र हे मीनूच्या नजरेस पडलं. भानावर येत प्रियाला आवाज देईपर्यंत सिग्नल ग्रीन झालं, तरीही प्रिया प्रिया म्हणून ती गाडी समोर घेत ओरडत होती. रस्त्यावरचा गोंगाट, गाड्यांचे आवाज आणि बंद काचांमुळे प्रियापर्यंत तिचा आवाज काही पोचू शकला नाही. मीनूच्याच बाजूला उभ्या असलेल्या गाडीतल्या माणसाला मात्र तो आवाज ऐकू गेला आणि ते ऐकून त्याच्या चेहऱ्यावर एक खुनशी हास्य पसरलं. आता पुढे पाहूया. सिग्नल ग्रीन झालं तसं प्रियाची गाडी समोर निघून गेली. मनाली परतून त्या रस्त्याने दुसऱ्या बाजूला येईपर्यंत तिची गाडी दिसेनाशी झाली. पाठलाग करायसाठी म्हणून मीनूने रॉंग साईडला गाडी टाकली, पण समोरचे उभ्या असलेल्या ट्रॅफिक पोलीसने तिच्या रस्त्यात आडवं येत तिची गाडी पकडली. मॅडम, रॉंग साईडला गाडी टाकली आहे आणि हेल्मेट कुठे आहे तुमचं? अहो सर ऐका माझं, हेल्मेट गाडीच्या डिक्कीत आहे. गाडीच्या डिक्कीत हेल्मेटसाठी जागा असते, पण ती गाडी स्टँडवर लागली असताना ठेवायला. रस्त्याने गाडी चालवताना ते हेल्मेट काढून डोक्यावर चढवावं लागतं, माहिती आहे ना? सगळं माहिती आहे मला. एकतर प्रियाची गाडी दिसेनाशी झालेली आणि वरून ट्रॅफिक पोलीसने अडवलेलं. मनाली जाम वैतागलेली होती. माहिती आहे तर हेल्मेट का नाही आहे डोक्यावर? सॉरी, विसरले, प्लीज मला जाऊ द्या. ती माझी मामे बहीण आहे आणि तिथे समोर त्या गाडीत किती दिवसापासून शोधत होतो आम्ही तिला. आता ती दिसलीये, प्लीज मला जाऊ द्या. मनाली ट्रॅफिक पोलीसला समजवायचा प्रयत्न करत होती. एकतर तिने हेल्मेट लावलं नव्हतं, वरून रॉंग साईडला गाडी टाकलेली, डबल चालन. ट्रॅफिक पोलीसने तिच्या गाडीच्या नंबर प्लेटचा फोटो घेतला. एव्हाना मिस्टर विवेकांची गाडी ही सिग्नलजवळच्या त्या ट्रॅफिक पोलिसांपर्यंत पोचली होती. मनाली प्रियाला आवाज देत असताना मिस्टर विवेकांनी पाहिलं. ट्रॅफिक आणि सिग्नलमुळे त्यांना मनालीपर्यंत पोचायला जरा वेळच लागला. ते तिथवर पोचायच्या आतच पोलिसांचा डोळा चुकवून गाडीला स्टार्ट मारत मनाली तिथून आता पळून गेली. इडियट, किती हळू गाडी चालवली, डोळ्यासमोर निघून गेली ती मुलगी. मनालीची गाडी तिथून गेलेली पाहून मिस्टर विवेक आपल्या ड्रायव्हरवर डाफरले. साहेब, गर्दी बघा किती आहे. समोरच्या गाड्या हलल्याशिवाय आपण समोर कसं जाणार आहे? ड्रायव्हरने त्याची बाजू मांडली. शटअप, कारणं देऊ नकोस मला. Excuse me officer. Mister Vivek उतरून त्या ट्रॅफिक पोलीस जवळ गेले. हां बोला. ती मुलगी आता इथे स्कूटी घेऊन उभी होती. काय म्हणत होती ती? मनालीला हातवारे करून पोलिसांकडे रिक्वेस्ट करताना मिस्टर विवेकांनी पाहिलं होतं. महाचालू मुलगी होती. एकतर रॉंग साईडला गाडी टाकली, वरून हेल्मेट नव्हतं.
मी ट्रॅफिककडे लक्ष द्यायला गेलो तेवढ्यात वेळात पळ काढून ती गेली बघा. पण ती म्हणत होती की माझी मामे बहीण त्या गाडीत बसून गेली आहे, किती दिवसापासून शोधत होतो वगैरे वगैरे काहीतरी कारण देत होती. साफ झूट होतं हे सगळं. ट्रॅफिक पोलीसने पकडलं की फाईन न भरता निसटून जाण्याच्या ट्रिक्स असतात यांच्या या सगळ्या. माझी मामे बहीण त्या गाडीत बसली होती हे एवढ्या वाक्यानंतर मिस्टर राजपूतांना त्या ट्रॅफिक पोलिसांचं समोरचं बोललेलं काहीच ऐकू गेलं नाही. तिच्या गाडीचा नंबर मिळेल का मला? पोलिसांनी नंबर प्लेटचा फोटो घेताना त्यांनी पाहिलं होतं. आता मात्र त्या ट्रॅफिक पोलीसने संशयाने मिस्टर राजपूतांकडे पाहिलं. अहो असं बघू नका, माझ्या ऑफिसमध्ये कामाला होती ती, अचानक काम सोडून निघून गेली म्हणून जरा चौकशी करायची होती. माझा हा ड्रायव्हर आहे ना, याच्या गावाकडची मुलगी आहे ती. हो ना रे अनिल? आ हो हो. अनिलनेही आपल्या मालकाच्या हो मध्ये हो मिळवलं. बरं ठीक आहे, हे घ्या. मिस्टर विवेक कारखानीस, तुझ्या या बनावटी बायकोचं सत्य लवकरच समोर आणेल मी. बघूयात हा डाव कसा उलटून लावतोस तू ते. मनातल्या मनात बोलत हसत त्यांनी फोन काढून त्यांच्या माणसाला फोन लावला. रंगा, तुला एका गाडीचा नंबर प्लेटचा फोटो पाठवला आहे. एका मुलीच्या गाडीचा आहे. इथेच कुठेतरी आसपास राहत असली पाहिजे. आज संध्याकाळपर्यंत ती मुलगी माझ्यासमोर उभी असायला हवी. कोण मुलगी आहे साहेब? त्याच्याशी तुला काय करायचंय? जेवढं सांगितलंय तेवढं कर. ठीक आहे, ठीक आहे साहेब. आणखीन एक, तुम्ही ती हॉस्पिटलमध्ये चौकशी करायला लावली होती, तिथून कळलं की विवेक कारखानीसांची बायको खरोखरच प्रेग्नेंट आहे. ही बातमी ऐकून मात्र मिस्टर राजपूतांना काही आनंद झाला नाही. प्रियासोबत त्यांचं लग्न म्हणजे नक्कीच एक बनाव आहे आणि तिच्या प्रेग्नन्सीबद्दल जे काही विवेकने सांगितले तेही त्याच्या नाटकाचा भाग आहे याची त्यांना खात्री होती. पण आता ती खरंच प्रेग्नंट आहे म्हटल्यानंतर त्यांचं काम थोडं अवघड झालेलं. ठीक आहे, सांगतो मी समोर काय करायचं ते. आणखीन एक, त्या सुगंधाचं काय झालं, सापडली का ती? सर ॲक्च्युली ती सुगंधा नाही, रेश्मा होती. आता फ्रान्सिस्को पबमध्ये काम करणारी. विवेक कारखानीसांच्या घरून निघाल्यापासून गायब आहे ती. आम्ही शोधत आहोत तिला. या बातमीने तर मिस्टर राजपूतांचा मूड आणखीनच बिनसला. काही उपयोग नाही. विवेक कारखानीसने तिला अशा जागी लपवलं असेल जिथे तूच काय तुझा बापसुद्धा पोहोचू शकणार नाहीये. त्यामुळे तिला सोडा आणि या मुलीला शोधायच्या कामी लागा. कुठलीही गफलत नकोय मला यावेळी. रंगाने आपल्या टकल्यावरून हात फिरवला. मागच्या 1.5 महिन्यापासून त्याचा बॉस नुसता त्याला मुली शोधायचं काम सांगत होता. आधी ती आणि आता ही. आणि सर, ती आधीची मुलगी?
आता तिला तर पाताळातूनही शोधून काढेन मी. पण सर, तुम्ही म्हणता तसं विवेकने त्या मुलीलाही रेश्मासारखं लपवून ठेवलेलं असेल तर? पनौती साला, कधी माझ्यासाठी चांगलं बोलू नकोस. ती मुलगी तर अजून विवेकच्याही हाती लागली नाहीये. सॉरी सर, तुझं सॉरी गेलं तेल लावत. हिला शोध आणि माझ्या समोर आणून उभं कर. ठीक आहे, ठीक आहे सर. मंदिरातल्या प्रसन्न शांत वातावरणात प्रियाला बऱ्यापैकी फ्रेश वाटत होतं. मनातली सगळी अस्वस्थता, चिंता, भीती त्या पवित्र हवेमध्ये विरून गेल्यासारखी वाटली काही वेळासाठी. जरा वेळ तिथे थांबून ती आजीसाहेबांसोबत घरी परतली. मंदा, ए मंदा, सगळं सामान काढून ठेवलं आहेस ना गं? हो आजीसाहेब, तुम्हाला कुठे मदत लागली तेवढं सांगा. काही मदत वगैरे नकोय तुझी. सगळं मीच करणार आहे माझ्या हाताने माझ्या विराजसाठी. आजीसाहेब अगदी कमरेला पदर खोचून किचनमध्ये शिरल्या होत्या. उद्या विराज येणार होता म्हणून त्याच्या आवडीचा चकल्या करंज्या बनवत होत्या त्या. हे सगळं कशाची तयारी आहे आजीसाहेब? किचनमध्ये काढलेलं सगळं सामान आणि खुद्द आजीसाहेबांना तिथे पाहून प्रियाने विचारलं. अगं विराजसाठी चकल्या आणि करंज्या बनवायच्या आहेत. खूप आवडतात त्याला बेसन लाडू, म्हणजे जीव की प्राण आहे बघ दोन्ही भावांचा. जी तिथे 2 वर्ष ते ब्रेड आणि वगैरे खाऊन काढले असतील त्याने. आता आला की रोज माझ्यासमोर बसून जेवू घालणार आहे त्याला मी. आजीसाहेबांच्या आवाजात उत्साह आणि डोळ्यात चमक होती. आजीसाहेब चकल्यांचं पीठ भिजवत म्हणाल्या, मी करू बेसन लाडू चालेल? प्रियाने काही क्षण विचार करत विचारलं होतं. तुला करता येतात हो, पण उभं राहावं लागेल इथे एवढा वेळ. दगदग होईल उगाचच. शिवाय तुपाचा वास. दगदग कसली, करते ना मी खरंच. आणि त्रास झाला तर राहू देईल. स्वयंपाकाची आवड होती तिला. मंदाने बेसन आणि बाकी सामान काढून दिलं. साजूक तुपात बेसन भाजून त्यात वेलची पावडर, जायफळ आणि पिठी साखर घालून तिने छान लाडू बनवले. सगळीकडे सुगंध पसरला होता. मंदा, काय ग सुगंध सुटला आहे सगळीकडे. तुमच्या आजीसाहेबांचा मोर्चाच किचनकडे वळलेला दिसतोय. साजूक तुपात भाजलेल्या बेसनाचा सुगंध नाकात भरून आबासाहेबांनी विचारलं. फक्त आजीसाहेबच नाही तर छोट्या वहिनीसाहेब सुद्धा किचनमध्ये आहे आणि हा सुगंध त्यांनी बनवलेल्या बेसन लाडवांचाच आहे आबासाहेब. काय सांगतेस? हो, झालंच आहे बघा आता. किचनमध्ये सुद्धा आजीसाहेबांसोबत बऱ्यापैकी गप्पा झाल्या प्रियाच्या. उलट्यांचा त्रास कालपासून जरा कमी होता, कदाचित औषधांमुळे असेल. आबासाहेबांना चवीसाठी म्हणून तिने लाडू दिला. अतिउत्तम, तोंडात टाकला की विरघळतो आहे. अगदी परफेक्ट बनला आहे बघ. तुझ्या नवऱ्याला आठवणीने खाऊ घाल, विराजलाही खूप आवडतील. तिने मान डोलावली. इकडे मनाली धापा टाकतच घरी पोचली.
आई आई, काय झालंय ग? कशाला ओरडतेस बेंबीच्या डेटापासून? आई अगदी सापडली. तिने दम खातच घेतच आता उत्तर दिलं. कोण? प्रिया कुठे आहे सांग मला, चल आत्ताच्या आत्ता खेचून घरी घेऊन येऊ तिला. तिथे त्या गाडीत होती. गाडीत? कोणाच्या गाडीत? काय माहिती. मोठी काळ्या रंगाची कार होती, त्यात बसली होती एका म्हाताऱ्या बाईसोबत. आणि हो, गळ्यात मंगळसूत्रही होतं तिच्या. चांगली महागडी साडी होती अंगावर. मघा अर्ध्या पाऊण मिनिटात मनालीने जे काही प्रियाचं निरीक्षण केलं होतं हे सगळं तिने यशवंतला सांगितलं. तू नक्कीच तिलाच बघितलंस ना? हो आई, तिलाच बघितलं, पण नेमका सिग्नल ग्रीन झाला आणि ती गाडी निघून गेली. मी पाठलाग करायचा प्रयत्न केला तर त्या मेल्या ट्रॅफिक पोलिसाने पकडलं मला. कशीबशी सुटून आले बघ. तिच्या गळ्यात मंगळसूत्र होतं. हो, तेही चांगलं सोन्याचं ठसठशीत होतं. म्हणजे हिने आपल्या रूपाच्या भरोशावर मोठा मासा फसवला आहे. कमाल आहे या पोरीची. 3 दिवसात एवढी किमया केली हिने. यशवंत एक हात कमरेवर आणि दुसरा हात हनुवटीवर ठेवत विचार करत म्हणाली. आता हो ना, बघ आता तर तिला या घरची गरज नसेल, म्हणजे अगदी सहजासहजी आपल्याला ती देऊन देईल ते. मनालीने तिच्या बुद्धीप्रमाणे विचार केला. अगं मूर्ख, अक्कल गुडघ्यात आहे का तुझी? यशवंताने मनालीच्या पाठीत धपाटा घातला का? आता काय झालंय? अगं जर खरंच तिच्या गळ्याला एवढा मोठा मासा लागला असेल तर ते काही लाखांचं घर काय करायचं आहे? करोडोंची स्वप्न पाहायची आता. यशवंता काहीतरी विचार करत बोलली. हो, पण तिला शोधायचं कसं? मी तर तिला पाताळात जाऊनही शोधायला तयार होती. आता कळतंय की ती या शहरात आहे, मग काय अवघड? शोधल्यावर तर देवही सापडतो. ही प्रिया काय चीज आहे? कुठल्या सिग्नलवर पाहिलं होतंस तू तिला? त्या बोलत होत्या तेवढ्यातच दारावर नॉक झालं. यशवंताने त्या दिशेला पाहिलं तर दोन हट्टेकट्टे माणसं दारात उभे होते. कोण कोण पाहिजे तुम्हाला? तुमच्या दारात उभे आहोत म्हणजे तुमच्यासोबतच काम असेल ना? चला, कुठे? आम्ही कुठेही येणार नाहीये. आणि कोण आहात कोण तुम्ही? अशी जबरदस्ती करत आहात? चेहऱ्यावरून तर ते गुंडही वाटत होते दोघही जण. जबरदस्ती? तुम्हाला आमची जबरदस्ती पेलवायची नाही. आपल्या पायाने चालत जायचंय आणि बाहेर जी गाडी उभी आहे तिथे जाऊन बसायचंय. यशवंत आणि मनालीने दोघींनी एकमेकींकडे घाबरून पाहिलं. रात्री विवेकला घरी यायला नेहमीप्रमाणेच उशीर झाला. तो आला तर प्रिया बेडवर झोपलेली आणि चार्ली महाशयाने सोफ्यावर ताणून दिलं होतं. तो आल्याची चाहूल लागताच टुणकन उडी मारून तो विवेकच्या जवळ गेला. विवेकने त्याला कुरवाळलं. त्याने केलेल्या लाडाचं प्रत्युत्तर म्हणून इटुकल्या पिटुकल्या भुंकतही होता तो. प्रियाला जाग येईल म्हणून तो चार्लीला बाहेर घेऊन गेला आणि सदूजवळ दिलं. रूममध्ये येऊन तो फ्रेश व्हायला गेला. फ्रेश होऊन आल्यावर जेवायला बसला. भूक नव्हती, पण आजीसाहेब दुसऱ्या दिवशी विचारतात म्हणून त्याने थोडं खाल्लं. परत येऊन बघितलं तर प्रियाला जाग आलेली. ती वॉशरूमला जायला उठत असताना चक्कर येऊन खाली कोसळणार तोच त्याने समोर येत तिला सावरलं.
What happened? Are you okay or shall I call the doctor? त्याने खांद्याला धरून तिला बेडवर टेकवून बसवलं. मे बी एकदम उठायला गेले म्हणून चक्कर आली असेल. तुला स्वतःची काही काळजी आहे की नाही, की अजूनही मनमानीच करायची आहे स्वतःची? हे बघ, आजही ही गोळी घेतली नाही आहेस तू. तो तिथल्या मेडिसिन्सच्या स्ट्रीपकडे इशारा करतच आता म्हणाला. बाहेर मंदा म्हणत होती की तू 1.5 तास उभं राहून ते बेसन लाडू बनवत राहिली. ऑलरेडी वीक आहेस, त्यात हे exertion, do you know how risky it is? स्वतःची नाही तर किमान पोटतिडकीने त्याचाही नकळत तो तिच्याविषयीची काळजी व्यक्त करत होता. त्याचं नाटक बघायला तिथे कोणी नसतानाही ती मात्र थक्क होऊन त्याच्या या अवताराकडे पाहतच राहिली. आपण जरा जास्तच रिॲक्ट झालो आहोत लक्षात आल्याने त्याने मान दुसरीकडे वळवत एक दीर्घ श्वास घेत केसांमधून हात फिरवला. काय संबंध आहे तिचा आणि आपला? कराराचे लग्न आहे हे असं असताना कशाला काळजी करतोय आपण तिची? दोन तीन प्रश्न स्वतःचे स्वतःला विचारून झाले. अर्थात त्याची उत्तरं त्याच्याकडे नव्हती. स्वतःवर काहीसा चिडत रागवत कमरेवर हात ठेवून त्याने तिच्याकडे पाहिलं. ती दोन्ही हातांचे तळवे एकमेकांकडे मध्ये घट्ट धरून इकडे तिकडे पाहत होती. कदाचित आपल्या अशा ओरडण्याचा तिला राग आला असेल. आपल्याला अधिकार तरी काय आहे? शिवाय कालची शाब्दिक चकमकही त्याच्या लक्षात आली होती. राग आला असेल तर परत निघून जायचं म्हणेल म्हणून त्याने सॉरी बोलायला तोंड उघडलं. आयुष्यात आजवर कोणालाही म्हटले नसेल तेवढे सॉरी तो तिला बोलला होता कालपासून. पण तिच्या भावनांपासून पूर्णतः अभिज्ञ होता तो. तिला तर त्याच्या अशा हक्काने काळजीने ओरडण्याचा मुळीच वाईट वाटलं नव्हतं. कुठेतरी तो ओरडा, त्यात त्याची असलेली काळजी सुखावून गेलेली आणि क्षणभर खरंच आपण त्याची बायको असल्यासारखं वाटलं. पण त्याच्या सॉरीने ते तिला वास्तवात आणून उभं केलं. You should take care of yourself. फक्त तू तुझाच विचार करून चालणार नाही आणि जोवर तू इथे आहेस माझी जबाबदारी आहे या घरातून तू सुखरूप बाहेर पडल्यावर तुला व्यवस्थित सेटल करून देणं हे डील आहे आपली. त्याने त्याच्या ओरडण्याचं एक्सप्लेनेशन दिलं. खोटं खोटं काही क्षणांपूर्वी त्याची काळजी पाहून ऐकून खोटं खोटं का होईना सुखावलेल्या तिच्या मनाला डील या शब्दाने धडकन जमिनीवर आणून आपटलं. तिच्या आयुष्याचा इथून पुढचा रथ हा एकटेपणाच्या मार्गावरूनच जाणार आहे याची प्रकर्षाने जाणीव करून दिली. बरोबर बोलतोय तो. तिला स्वतःच्या नशिबावर हसावंसं वाटलं. नवऱ्याची काळजी, त्याचं प्रेम, त्याची साथ हे सगळं आपल्यासाठी नाही. स्वतःला बजावत मान वळवत तिने डोळे पुसले. It's okay म्हणून ती वॉशरूममध्ये गेली. तो मात्र ती बाहेर येईपर्यंत तिथेच उभा होता. ती पुन्हा धडपडली तर आधार द्यायला. कराराचे बंधन नक्कीच नव्हते हे, पण त्या पलीकडे काही असल्याचं तो मान्यही करत नव्हता. अजूनही ती जाणीव झाली नव्हती. तिने बाहेर येऊन नॅपकिनने तोंड पुसलं. What Why have you not taken the medicine? त्याने औषधांकडे इशारा करत विचारलं. विसरले होते, खाली मान घालूनच तिने उत्तर दिलं. नकारार्थी मान हलवत त्याने त्या स्ट्रीपमधील गोळी काढली आणि पाण्याचा ग्लास तिच्यासमोर धरला. तिने मुकाट्याने तो ग्लास तोंडाला लावत गोळी घेतली आणि जा आराम कर. तिने पुन्हा नंदीबैलासारखी मान हलवली आणि बेडवर जाऊन लेटली. विचारात हरवल्यासारखी वाटली त्याला. तिने त्याच्या अशा परिस्थितीत टेन्शन, स्ट्रेस घेऊ नये. कितीही हाकलून लावली तरी तिची काळजी वाटतच होती. शेवटी तो बोललाच, तू तुझ्या आत्याचं टेन्शन घेऊ नकोय. I will take care of that. त्यावर पुन्हा एकदा मान हलवून तिचा होकार होता. त्याच्या बाजूला पाठ करून ती दुसरीकडे कूस वळवत झोपली, कारण तोही आता सोफ्यावर लेटला होता. त्याच्याकडे पाहण्याची तिची हिंमतच नव्हती. वाईट नेमकं कशाचं वाटत होतं कळत नव्हतं, पण त्रास मात्र होत होता. खोल दरीत कोसळणाऱ्याला उगाचच कोणीतरी हात देऊन वरती खेचण्याची उमेद दाखवावी असं काहीसं झालेलं होतं तिचं. आणखी काळजी पाहून प्रिया काही वेळाने त्याने आवाज दिला. ती नक्कीच झोपली नव्हती. तिच्या हालचालीवरून त्याला जाणवलं. त्याने आवाज दिल्यानंतर हलकी मान वळवत तिने त्याच्या दिशेला पाहिलं. लाडू खूप टेस्टी झाले होते. खूप वर्षानंतर खाल्ले. विराजलाही खूप आवडतील. ते बोलताना नेहमीचे राग इटलेले, वैतागलेले एक्सप्रेशन नव्हते त्याच्या चेहऱ्यावर. Thank you, तेवढे दोन शब्द बोलून तिने पुन्हा कूस वळवून घेतली. तिची त्याच्याकडे पाठ होती. तो मात्र तिच्या साईडला मान करून तिच्याकडे बघत होता. त्याच्या मनात काय आलं माहीत नाही. त्याने पुन्हा एकदा तिला आवाज दिला. प्रिया, जसं तू तुझ्या आत्याबद्दल सांगितलं तसंच तुझ्या बॉयफ्रेंडबद्दलही मला सांगितलंस तर त्याला शोधून काढेल मी. म्हणजे इथून तू गेलीस तरी त्याच्यासोबत लग्न करू शकशील. तिच्या आयुष्यात नेमकं काय घडलंय, तिच्या या अवस्थेमागे नेमकं काय कारण आहे, या वास्तवापासून कोस दूर असलेला तो त्याच्या स्वभावाप्रमाणे वस्तूंसारखा माणसांचा हिशोब मांडत होता. म्हणजे तिची जोवर इथे गरज आहे तिने इथे थांबायचं आणि एकदा का तिचं काम झालं की ती तिच्या प्रियकरासोबत लग्न करू शकते. तो तयार नसेल तर विवेकने साम दाम दंड भेद वापरून त्याला तयार केलं असतं. त्याच्या दृष्टीने तो अजूनही तिच्या भलाईचाच विचार करत होता. सदा नुसते होकार भरणारी ती आता मात्र तिचा थोडा चढलेला आवाज याला, तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका. त्याची काही गरज नाहीये. माझं मी बघून घेईन. मी माझे जगायला समर्थ आहे. कुणाचीही गरज नाहीये मला. आपल्यात जे ठरलं आहे तेच होईल. बाकी मला त्या व्यक्तीविषयी ना मला काही माहिती आहे ना मला काही जाणून घ्यायचं आहे. काहीही बोलायचं नाहीये त्या माणसाविषयी. त्याने माझ्या पायावर पडून जरी माझ्याशी लग्न करायची भीक मागितली ना तरी मी लग्न करणार नाहीये त्याच्याशी, कधीच नाही. तिच्या शब्दांवर भयंकर चीड होती आणि ती तिरस्कार होता. तो तिची मदत करू पाहत होता, म्हणजे किमान त्याला तरी असंच वाटत होतं. पण तिचा हा सूर ऐकून त्याला जरा रागच आला. म्हणून फक्त ओके ॲज you wish बोलत त्याने संभाषण संपवलं. तिच्या एकंदरीत बोलण्यावरून तिला तिच्या प्रियकराने फसवलं आहे या त्याच्या विचारांवर त्यातले पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केला होता. त्याच संध्याकाळी मनाली आणि यशवंताला एक प्रशस्त फ्लॅटमध्ये ठेवण्यात आलेलं. त्या आडदांड माणसांना पाहून यशवंत आणि मनाली दोघीही चांगल्याच घाबरल्या. मुकाट्याने गाडीमध्ये बसून त्या लोकांनी जिथे आणलं तिथे आल्यात. दोघींनीही आत ढकलून त्यांनी बाहेरून फ्लॅटचा दार लावून घेतलं. आता 3 BHK अगदी प्रशस्त फ्लॅट होता. सगळ्या सोयीसुविधा होत्या. खाण्यापिण्याचं सामानही अवेलेबल होतं. इन शॉर्ट कुठलाच जाच नव्हता त्यांना. जेमतेम परिस्थिती असलेल्या त्या दोघींनाही नेहमी अशा उंची लाईफस्टाईलचा हव्यास होता. ते डोळ्यांनी दिसत असलं तरी असं बळजबरी पकडून आणल्याने तिथल्या कुठल्याच ऐशोआरामात रस वाटत नव्हता. तिथे असलेल्या पंचपक्वान्नांना त्यांना ते गोड लागत नव्हतं. कोण कुठली माणसं होती ही, ज्यांनी आपल्याला इथे आणून टाकलं? सकाळी 11पासून त्या तिथेच होत्या, पण अजूनही कोणी त्यांच्यासमोर आलं नव्हतं. ही अशी हिंमत करणारी नक्कीच कोणीतरी मोठा माणूस असेल. पण आपण काय बिघडवलं आहे कोणाचं? एवढ्या मोठ्या माणसाशी आपला काय संबंध? मग आपण इथे कसे? कोणाच्या सांगण्यावरून आपल्याला इथे बंदी बनवून ठेवलेलं आहे? यशवंतच्या विचारांची आता सुई राहून राहून प्रियावर येऊन अटकत होती. पण तिचा आतापर्यंतचा स्वभाव पाहता हा एवढा मोठा गेम ती तर नक्कीच करणार नाही. म्हणजे तिने तो जो देवमासा गळाला लावला आहे त्याने केलं असेल का हे धाडस? तिने सांगितलं असेल का त्याला हे करायला? आतापर्यंत आपण तिच्याशी जे वागलो त्याच्याबद्दलचा बदला घ्यायला लावत असतील का हे सगळं? बरं इथे आणून बसवलं आहे फक्त, कुठला त्रासही नाही, पण नेमका काय हेतू आहे आपल्याला पकडून आणण्यामागे? विचार करून करून तिचा डोकं फुटायची वेळ आलेली. सकाळपासून दोघीही उपाशी होत्या. शेवटी भूक सहन न झाल्याने मनालीने तिथल्या फ्रीजमधला केक काढला. कुठे फसलो आहे आपण त्याचा विचार करायचा सोडून खात काय बसलीस? यशवंता तिच्यावर केकसली. मग आता उपाशी मरू नका, आपल्यासाठीच ठेवला आहे ना हा इथे, म्हणत एका प्लेटमध्ये तो केक घेत मनालीने खायला सुरुवात केली. तेवढ्यातच दार उघडण्याचा आवाज आला. दोघीही अगदी सावधान मोडमध्ये उभ्या राहिल्या. चला, अरेंज केलेल्या पाहुणचाराचा लाभ घेता म्हणजे तुम्ही दोघीही. Good good. बरं आता हा खाण्याचा कार्यक्रम नंतर करा. पहिले मी विचारतोय त्या प्रश्नांची पटापट उत्तरं द्यायची. समोर उभा असलेला हा माणूस जरा बरा होता मगाच्या दोन आडदांड माणसापेक्षा, पण तरीही हा माणूस असा परका व्यक्ती ज्याला आपण ओळखत नाही, ज्याने आपल्याला बंदी बनवून ठेवलेलं आहे, आपल्यासमोर उभा आहे पाहून यशवंत आणि मनाली दोघीही बऱ्यापैकी घाबरल्या होत्या.
कोण कोण आहात तुम्ही आणि कोण हवंय तुम्हाला? प्रश्न तुम्ही नाही, मी विचारणार, तुम्ही फक्त उत्तर द्यायची. समोरचा माणूस अगदी शांतपणे म्हटला, प्रिया नाव ऐकलं असेल ना? तर त्यांना कधीपासून ओळखता तुम्ही? तिने पाठवला आहे का तुम्हाला? वाटलंच मला, इतकी वर्ष फुकट खाऊ घातलं त्याचे असे पांग फोडत आहे का ती? मी म्हणाले ना, प्रश्न मी विचारणार, तुम्ही फक्त उत्तर द्यायची. चला उत्तर पटकन बोला. कसं ओळखता तुम्ही त्यांना? माझ्या भावाची मुलगी आहे ती. भावाचा आणि बहिणीचा ॲक्सिडेंट झाल्यावर आमच्यासोबतच राहत होती. म्हणजे मग आता कुठे राहते? तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.